झाली का ग तुझी स्टोरी लिहून?
नाही रे, चालू आहे. तू बोल, लई खुश दिसतोयस.
हो मग, एक ॲप डाउनलोड केलंय, ऑनलाईन ट्रेडिंग करतोय. आता पैसाच पैसा. मग तुझा मूवी प्रोड्यूस करतो का नाही बघ.
बघू. एपीके फाईल वरून डाउनलोड केलंय ना?
हा.
हे ॲप प्ले स्टोअरवर नाहीये.
मग काय झालं, पैसे तर मिळणार आहे ना मला भरपूर.
नको करू हे, मला फ्रॉड वाटतंय.
झाली का नाही का तुझी स्टोरी पूर्ण? चोवीस तासापासून तेच करते.
नाही रे अजून.
बरं, नाव तरी सांग तुझ्या स्टोरीचं.
पूर्ण झालं की सांगते. मला ना लवकर हा ड्राफ्ट सबमिट करायचा आहे एका प्रोजेक्टसाठी.
बर, मी बघ ट्रेडिंग ॲपमध्ये काल वीस हजार टाकले होते.
हां.
आज त्याचे दुप्पट म्हणजे चाळीस हजार झाले.
अच्छा, त्यातले तुझ्या बँक अकाउंटमध्ये किती आले?
हम्म, अजून तरी नाही, पण थांब तुला चेक करून सांगतो.
हं.
अरे, हे तर अजून पैसे मागतंय.
<laughs> बोलले होते ना मी तुला.
एरर येतोय. अरे यार, पैसे गेले माझे.
झाली स्टोरी लिहून.
इथं माझे पैसे गेले आणि तू खुश होते.
मी बोलले होते ना तुला नको करू म्हणून, पण ऐकलं का तू माझं? नाही. चल आता पोलीस कंप्लेंट करावी लागेल, त्याशिवाय दुसरं ऑप्शन नाहीये. चल. लालच बुरी बला, मेहनत से होगा भला.
लालच बुरी बला, मेहनत से होगा भला.
आपल्याकडे आर्थिक फसवणूक करणाऱ्या व्यक्तींबाबत कुठल्याही प्रकारची माहिती असल्यास त्वरित नवी मुंबई पोलीस हेल्पलाईन क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा यावर संपर्क करा आणि सावधान राहा.